कलेश्वर देवस्थान स्थानिक सल्लागार उपसमिती देऊळवाडा नेरूर यांच्या कारभाराला पाठीशी घालण्याचं काम पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समिती कोल्हापूर करत असल्याचा आरोप करत या निषेधार्थ नेरूर ग्रामस्थांनी लाक्षणिक उपोषण छेडलं आहे. सावंतवाडी माठेवाडा येथील पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समिती कोल्हापूर यांच्या उपकार्यालयासमोर हे उपोषण सुरू आहे.
तीन कोटीचे खोके, तीन कोटीचे खोके, तीन कोटीचे खोके. आणि बंद करा. हुकुमशाही बंद करा. एकाधिकारशाही बंद करा. दडपशाही बंद करा. पाणी पाणी काय पुरता,
सावंतवाडी माठेवाडा येथील देवस्थान व्यवस्थापन समिती कोल्हापूर यांच्या उपकार्यालयासमोर हे लाक्षणिक उपोषण सुरू आहे.
निवासाच्या बांधकामाचा तीन कोटीचा लोण्याचा गोळा बघून सारे बोके झाले गोळा. निवासाच्या बांधकामाचा तीन कोटीचा लोण्याचा गोळा बघून सारे बोके झाले गोळा.
पाणी पाणी काय मुरता, पाणी पाणी काय मुरता.
दरम्यान पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समिती कोल्हापूर प्रतिनिधींकडून उपोषणकर्त्यांशी चर्चा करण्यात आली. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडून आयोजित आजच्या सभेत उपस्थित राहण्याचं आवाहन त्यांनी केलं. मात्र उपोषणकर्त्यांनी आपल्या भूमिकेवरती ठाम राहत लाक्षणिक उपोषण सुरूच ठेवलं. यावेळी सुहास नेरूरकर, आनंद नेरूरकर, प्रसाद पोईपकर, संजय मेस्त्री, सुरेंद्र घाडी, मनोज चव्हाण, अमित नाईक, जयवंत मेस्त्री, अनिकेत मेस्त्री, भरत नेवगी, निलेश मेस्त्री, प्रथमेश मेस्त्री, विवेकानंद नेरूरकर, प्रथमेश नेरूरकर, आशिष नेरूरकर, प्रसाद कदम आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी सुहास नेरूरकर. आम्ही नेरूरवरून उपोषणासाठी इथे आलेलो आहोत. सावंतवाडी, इन्चार्ज ऑफिसर सावंतवाडी. थोडक्यात सांगायचं झालं तर देवस्थान स्थानिक सल्ला देवस्थान सल्लागार समिती जी सा पाहते, देवस्थानची सर्व व्यवस्था पाहते, त्या समितीच्या कार्यालयाच्या समोर आम्ही उपोषणाला आज बसलेलो आहोत. तर उपोषणाला बसण्याचं कारण म्हणजे नेरूर कलेश्वर देवस्थानच्या समिती निवडीची सभा तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कलेश्वर मंदिर येथे झालेली. सदर सभा आरोप प्रत्यारोपांमुळे बंद पडली आणि सभेच्या शेवटी माननीय सरपंचांनी ही सभा जोपर्यंत जुन्या समितीवर झालेल्या आरोपांचे स्पष्टीकरण होत नाही तोपर्यंत कमिटी म्हणजे समिती न नेमण्याचे आदेश दिलेले होते. थोडक्यात ग्रामसभेत ठराव घातलेला होता. असं असताना आजच्या घडीला माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समिती कोल्हापूर यांनी आपल्याला असलेल्या शासकीय अधिकाराचा वापर करून आमच्यावर हुकुमशाही पद्धतीने ही आजची देवस्थान समिती निवडीची सभा लादलेली आहे. त्याच्या विरोधात आम्ही सदर ठिकाणी उपोषणासाठी जमलेलो आहोत.
देव कलेश्वर महाराज की जय. श्रीदेव रवळनाथ महाराज की जय. श्रीदेव भूतनाथ महाराज की जय. आई सातेरी माते की जय. श्रीदेव गावडोबा महाराज की जय. श्रीदेव दांडेकर महाराज की. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन स्थान सल्लागार समितीचा.
नोटीस काढायच्या आधी तक्रार केली होती का?
नाही, नोटीस बघूनच तुम्हाला पत्र दिलं ना.
मग त्याच्या आधी तुम्ही तक्रार केली असती आणि आम्ही जर ते दाबलं असतं तर ते प्रकरण वेगळं होतं. आम्ही नोटीस आम्ही
बारा तारीखला पत्र दिलंय,
बारा तारीख.
नोटीस होय, आम्ही नोटीस ज्यावेळी काढली सभेची त्यानंतर तुम्ही पत्र दिलं, त्याची चौकशी करा म्हणून कलेक्टर साहेबांनी सांगितलं, त्याप्रमाणे ती स्वतंत्र चौकशी होणार, मिटिंग लावायला सांगितलं, त्याप्रमाणे मिटिंग लागणार.
बारा तारीखला पत्र दिलंय. हो हो हो
तुम्ही जर आधी तुम्ही तुमचं पत्र दिलं असतं आणि आम्ही लावलं नसती, चौकशी लावली नसती तर तुम्हाला असे आरोप करता आले असते की आम्ही दाबायचा प्रयत्न करतोय किंवा काय.
साहेब, तेच सांगतोय. बारा तारीखला, बारा डिसेंबरला आम्ही इथे पत्र दिलंय आणि आणि त्याची प्रत तुम्हाला काल दिली आहे. त्या पत्रात आम्ही स्पष्ट म्हटलं होतं,
हा
ते दिली की तुम्हाला.
नाही नाही बारा डिसेंबरच्या पत्रात स्पष्ट म्हटलं होतं, जर तुम्ही मिटिंग लावली तर आम्ही आमच्या आंदोलनाचा मार्ग उपोषणाला भेटणार, ते काय स्पष्ट म्हटलं होतं
हा हा
म्हटलेलं आहे.
चार पत्र.
ठीक आहे, पण चौकशी केली नाही बाबा, दोन महिने गेले, चार महिने गेले, चौकशी तुमच्याकडे काय होत नाही, अशा वेळी म्हणलं ठीक आहे, पण चौकशी होणार म्हणून सांगितले कलेक्टर साहेबांनी, पण मिटिंग घ्या पण चौकशी लावा म्हणून सांगितले, तर मग ह्यात आक्षेप घ्यायचा काय आहे? तुम्हाला तुम्हाला मी सांगत होतो की तुम्ही सभेमध्ये या, तुम्ही सभेमध्ये सहभागी व्हा, तुमचा आक्षेप तिथं नोंदवा, आम्ही लेखी घेतो ना तिथं आक्षेप.
आक्षेप आक्षेप म्हणजे आक्षेप म्हणजे तुम्हाला आमची भूमिका पहिल्यापासून सांगतो, आमची भूमिका ही सकारात्मक आहे. तुमच्या तुमच्या मार्फत लक्षात आहे.
सकारात्मक राहायला राहायला पाहिजे, कारण हे राजकारण नव्हे, गावाचं मंदिर आहे.
ऐका ऐका ना ऐका ना ऐका ऐका ना ऐका ना
दोन मिनिटं तुम्ही सभेच्या ठिकाणी या, तुमचा आक्षेप त्या सभेच्या प्रोसिडिंग मध्ये नोंदवा, तर तो आक्षेप तिथपर्यंत जाणार आहे. हा ह्या चौकशीचा भाग चौकशीचा होणारच आहे, पण तुमचा सभेमध्ये जो आक्षेप असणार आहे तो तिथं तिथं तुम्ही आले येऊन नोंदवल्याशिवाय कसा होईल?
हॅलो, मी का बोलू याच्यावरती?
हा बोला.
तेरा ऑगस्टची मिटिंग आपल्या अधिक आदेशाने लावली ग्रामपंचायतीने.
केव्हा?
तेरा ऑगस्टला ग्रामसभा झाली, तुमच्या आदेशाने झाली ना.
ग्रामसभा. हा,
त्या ग्रामसभेमध्ये आरोप कोणी केले? ह्या कमिटीच्या मेंबरनी आरोप आमच्या हा फक्त बोलला की काहीतरी तुमच्या व्यवहारात पाणी मुरतं, व्यवहारात सुद्धा नव्हतं, तो सुद्धा व्हिडिओ आमच्याकडे आहे. अध्यक्षांनी महाशिवरात्री सारखा महत्वाचा उत्सव तोंडावर असताना राजीनामा देऊन पळ का काढला, याच्यात कुठेतरी पाणी मुरतंय असं त्याचं बोलणं होतं. ह्या एका वाक्यात आमच्या मालवणीचा शब्द आहे काहीतरी पाणी मुरतंय, तर त्याच्यावरून त्यांनी त्या ऐका ना त्या शब्दाचा त्यांनी मोठा एक आकांतांडव केलं आणि त्या लोकांनी सभा बंद पाडली.
परवा चर्चा झाली याच्यावर, परवा तुम्ही हे मला सगळं सांगितलंय.
आणि सभा बंद पाडत असताना नाही नाही एकच मिनिट पूर्ण क्लिअर करतो.
हा विषय आपला चर्चा करून झालेला आहे.
ती सभा बंद पाडत असताना त्यांनी ठराव काय घातला, जोपर्यंत आपल्यावरील आक्षेप सिद्ध होत नाही तोपर्यंत जुनीच कमिटी काम बघेल, नवीन कमिटी नियुक्त करायची नाही. हा सभा ऐका ना, अधिकार नसला तर तुम्ही ह्याची चौकशी लावा.
त्यांना अधिकार आहे ते, पण त्यांना अधिकार आहेत का?
सभाध्यक्षांनी सुद्धा सभाध्यक्षांनी सुद्धा त्याच्यावरती उपस्थित लोकांचं मत घ्यायला पाहिजे होतं, जनतेचा कौल घ्यायला पाहिजे होता, त्यांनी तो पण घेतला नाही.
नाही.
त्यांनी डायरेक्ट सभाध्यक्ष म्हणून डिक्लेअर केलं की मी सभा रद्द करते.
त्यांनी नाही
यांना उभं केलं, शाळेतल्या विद्यार्थ्यासारखं यांना उभं केलं आणि ह्याला विचार की पुरावे आहेत का, तो पुरावे घेऊन येणार सभेला काय, चर्चेत निर्माण झालं ना. आणि त्याने सुद्धा ठराव घातला की जोपर्यंत आक्षेप सिद्ध होत नाही तोपर्यंत नवीन कमिटी नेमायची नाही, जुनीच कमिटी काम बघेल. आणि त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयाने खोटं करून तुम्हाला पत्र पाठवलं की नवीन समिती नियुक्त करण्यात आलेली आहे म्हणून.
साडेतीन तास चाललेल्या मीटिंग
नाही, ते आले की पत्र ते झालं, ते आम्ही
नाही, निवेदन कोण
पत्र तुम्हाला खोटं पाठवलं
मान्य केले नाही ना ते.
आलेलं नाही.
नाही नाही, त्यांनी जरी पत्र दिले
केलेलं नाही सांग.
नाही, तुम्ही केलं नाही, यांनी खोटं पत्र पाठवलं.
तरी ते.
साडेतीन तास चाललेल्या मीटिंगचा ठराव आणि इतिवृत्त किती?
हॅलो हॅलो,
दीड पान
दीड पान.
हा हा बोला.
त्यांचा विषय आपण काय बोलू शकत नाही.
नाही, तसं नाही. आमचं म्हणणं आहे, जर ठराव तुम्ही घालताना आणि तो कुठे घातला, देवाच्या समोर घातलाय ना, मग देवाच्या समोर तुम्ही खरं बोला.
काय नाही, आवाज आवाज येत नाही,
देवाच्या समोर ठराव झालाय, कुठे इतर ठिकाणचा असं आमचं काही म्हणणं नाही.
आवाज आवाज येत नाही.
मग देवाच्या ठरावावर तुम्ही ठाम राहा, तुम्ही आरोप सिद्ध करून घ्या.
कशाबद्दलच?
आम्ही म्हणत नाही अहवाल तर द्या नुसता, कारवाई नंतर करा.
अध्यक्ष आहेत, तिथे जाऊन फोन करा.
आम्ही जे काय सांगतोय ते आहे खरं आहे की खोटं आहे हेच आम्हाला बघायचं आहे. आणि तिथे आम्ही आलो, तिथे भांडणं करण्यापेक्षा, तमाशा करण्यापेक्षा आम्ही सेफ मध्ये आहोत. उद्या तिथे काही झालं ते गावाला काय सांगणार, ह्या लोकांनी क्लेश केला, आम्हाला ते बंद पाडलं, आम्हाला ते नकोय.
देवस्थान बंद पाडलं ह्या होता.
आम्ही गांधीवादी माणसं आहोत, शांतते मार्गाने जाणार,
नाही, बंद पडत नाही. बंद पाडण्याचा पण विषय नाही, तुम्हाला पण ते करायचं नाही, आम्हाला पण करायचं नाही.
पण
करायचं नाहीये.
तुमचा आक्षेप तिथं प्रोसिडिंग मध्ये यावा एवढी माझी अपेक्षा आहे. तुम्हाला जो आक्षेप,
तिथे लावा, तिथे माणसं आहेत आक्षेप घेणारी,
मग तिथं चला आणि तिथं आक्षेप
आम्ही
आम्ही येणार नाही.
घ्या.
आम्ही नाही ना, आम्ही उपोषणाला ठाम आहोत,
आम्ही आमची भूमिका आम्ही आणि पुढचं सांगतो, आता जर मीटिंग झाली तर आम्ही उपोषणाला उठणारच नाही. हा आमचा पुढचा निर्णय आहे.
उठणारच नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.